पै महानगरपालिकेने ना पैसे खाऊ घालून तात्काळ कारवाईने महानगरपालिकेची चालू झाली आणि गरिबाचं घर आहे ना इथं पाडलं जातं आहे. आता मी तुम्हाला दाखवू शकतो हे घर. हे घर पाडताना महानगरपालिकेचे अधिकारी वगैरे ते सगळे असतील. गाडी आली होती का?
हो, सर्व सर्व अधिकारी, सर्व सर्व पोलीस.
पोलीस पण पोलीस पाठवा होता.
सगळे.
आणि अतिक्रमण काढण्यासाठी तुमच्याकडून पैसे मागताय का?
नाही नाही, ती सकाळी बोलते ते लोक तुमच्याकडनं काढणार आहे आम्ही सगळे पैसे,
हा ना.
तुमच्या अ, घरपट्टीतनं काढण्यात येणार आहे. आणि आम्हाला आधी असं सांगण्यात आलं होतं की हे पैसे
तुमच्याकडनं वसूल करणार आहे आम्ही.
तुमच्याकडनं वसूल करणार.
भरल्याशिवाय पडणार नाही असं. आमच्याकडे पैसेच नव्हते तर आम्ही भरले नाही. आणि ती सांगते की मी मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना त्यांना पैसे भरलेले, पॉकेट वाटले, त्याच्यामुळे मी तुझं घर पाडणार म्हणजे पाडणार.
ती जी कोणी बाई आहे ना वाकचौरे, ती बाई खरंच बोलते बरं का. मी यांना पाकिटं दिलेले आहेत, मी वरती माझ्या शिंदेपर्यंत ओळख आहे आणि मी तुमचं घर पाडून दाखवणारच, एवढी हिंमत आणि तिच्यात जी आली ना ती महानगरपालिकेला खाऊ घातलेल्या पाकिटांमुळेच आली आहे, हे पण मी स्पष्टपणे सांगतो. कारण महानगरपालिकेची कारवाई अशी काय होत नाही. तुम्ही तक्रारी द्या, अरे किती अतिक्रमण आहे, पूर्ण नाशिक शहरच अतिक्रमणामध्ये, इथं पार्किंगला सोय नाही आहे, गाड्या लावायला सोय नाही आहे. अशा ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टीने किती वेळेस यांना तक्रारी केल्या तर अतिक्रमण मोकळे करा. जे बडे ढेंड आहे त्यांनी सगळ्या पार्किंगच्या जागा बळकावल्या आहे, सामान्य माणसाला पार्किंगची सोय देखील ठेवलेली नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये ही नाशिक महानगरपालिका ही ना जुलमी कारवाई करते. देख बघा, ही जुलमी कारवाई ना महानगरपालिकेची चालू आहे. इंग्रज इंग्रज इंग्रजांनी छळ केला, इंग्रजांनी छळ केलाच नाही. काळे इंग्रज सगळ्यात भयान आणि भयंकर, त्यांना नाही माणुसकी, त्यांना नाही जनतेची भावनांची कदर. तर महानगरपालिकेच्या या जुलमी कारवाईचा निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. अजून सांगा त्यांचं काय काय, तुम्ही बोलत राहा, बोलल्याशिवाय प्रश्न नाही सुटणार.
मुलीला वरती येऊ देत नाही.
काही नाही, तेच आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा एवढंच म्हणणं आहे आमचं.
नाही मिळावं एवढं म्हणणं आहे आमचं, दुसरं काही नाही. आमचं घर तर पाड ना,
हो, झाली होती आमची चुकी, आम्ही अतिक्रमणमध्ये साईड मार्जिन सोडायची असते ती सोडली नाही असं, पण आम्हीच नाही सोडली असं नाही आहे ना, सगळ्या कॉलनीचं अतिक्रमण आहे.
सगळ्यांनी बांधून घेतलेले.
मग त्यांच्यावर का कारवाई केली नाही का? फक्त ह्या गरिबांवर कारवाई का?
तुम्ही व्यवस्थित कसं जे बोला त्याच्याकडे धरायचं.
हे बोलू शकत नाही, ही बाई वाचू शकत नाही, लिहू शकत नाही म्हणून हिच्यावर अत्याचार का फक्त? जे लढणार आहेत ते कसे पण लढू शकतात, त्याच्यामुळे त्यांना नाही करणार काही कोणी कारवाई.
सगळ्यांना करा ना तुम्ही समान.
त्यांच्या त्यांचे काय काय आरोप आहे तुमच्यावर?
हं?
का तुम्ही काय करता, काय काय आरोप आहे त्यांचे तुमच्यावर?
त्यांचं म्हणणं लाईट लावायचं नाही, आपला बल्ब असतो ना
कोणता लाईट नाही लावायचा?
घरातला
संध्याकाळी दिवा लावायच्या वेळेस आपण बल्ब लावतो, तो बल्ब
का नाही का नाही लावायचा?
नाही ला, आम्हाला आम्हाला डोळ्यावर उजेड येतो.
लावायचा, उजेड माझ्या घरी येतं, उजेड माझ्या डोळ्यावर येतं. कॅमेरा लावला आम्ही, कारण तिने याच्यावर तीनशे चोपन्न केस केली की हा वरती येऊन इशारे करतो, मला हे करतो, हॉटेलमध्ये बोलवतो, म्हणून आम्ही तात्काळ कॅमेरे बसवले. तर तिचं आधीपासून चालू तो कॅमेरा काढा, कॅमेरा काढा. का कॅमेरा काढायचा? आम्ही आम्ही कॅमेरा काढला नाही म्हणून तिने हे असले उद्योग केले.
रात्री कॅमेरा काढून घेतला तर ती रात्री दोन वाजता शूटिंग घेत होती.
दोन वाजता शूटिंग घेतली आमच्या घराची.
कोणी आलं आमच्या घरी पाहुणे आले तरी त्यांचे असे फोटो काढत असते, शूटिंग घेत असते.
भांडे घासले तरी फोटो काढती. कोणी पाहुणे आले त्यांचे फोटो.
नाव सांगा तिचं पूर्ण.
सांग.
कांचन कुलदीप वाकचौरे. आणि तिच्या दोघं मुली तिला साथ द्यायला आणखीन फक्त त्या मुलींच्या मागे लपते ती.
कांचन कोल.
एक नीलम म्हणून आहे आणि
नवऱ्याला कुठेच घेऊन जात नाही, फक्त दोन्ही पोरी.
त्या पु मुलींचं नाव पण सांगा.
त्या कांचन वाकचौरेने यापूर्वी पण आमच्या बिल्डिंगमध्ये राहणारे दोन तीन सदस्यांना असंच त्रास देऊन मानसिक छळ करून त्यांना हाकलून लावलेलं आहे त्यांच्या
बाहेर काढून दिलं, हाकलून
हे ना
स्वतःच्या घरातनं,
लावले.
बॅकग्राऊंडला हे आली पाहिजे, बॅकग्राऊंडला इकडे इकडे सरकव, इकडे सरकव.
त्यांच्या स्वतःच्या घरातनं. त्या कांचन वाकचौरेनी त्या स्वतःच्या त्या दोन जे बिल्डिंगमध्ये राहणारे दोन सदस्य होते त्यांना पण असाच छळ करून करून त्यांना स्वतःचं घर सोडण्यात भाग
मुली आहेत त्यांच्या,
हम्म.
पाडलं. ते निघून गेले, ते लोक शेवटी घर सोडून निघून गेले.
हम्म.
त्यांनी भाडेकरी टाकले, भाडेकऱ्यांना पण तिथं राहून नाही दिलं. त्या भाडेकऱ्यांना पण सांगितलं इथं एक वेगळे चाळे करता असं तसं.
हम्म.
त्यांना काहीतरी विकृत आहे, रोग झालेला आहे त्यांना काहीतरी, एकटा सायको.
सायको सायको.
हा, आम्ही पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट दिली होती. पोलीस स्टेशनवाले पण हेच बोलले काही बाई सायको आहे, तिचा घरचे पण बोलले होते हा सोडून द्या विषय.
तिच्या नादी लागू नका असं सांगतात फक्त.
मग आम्ही तो सोडून दिला.
पण सायको लोक असं करतात का? फक्त
पण मग हे सायको हां
मोबाईल तुमचा आहे का? ते कोड टाका.
माझ्या मुलींचा अभ्यास होत नाही, अभ्यास होत नाही. सर, आजकाल लोक स्ट्रीट लाईटवर बसून अभ्यास करतात.
फक्त अभ्यासाच्या नावाने खपू राहिली ती. माझी पोरगी इंजिनियर डॉक्टरीने.
माझ्या मुलींचा अभ्यास होत नाही, मग अभ्यास होत नाही कुठेतरी जंगलात जाऊन वगैरे असं राहायचं ना सर.
तुम्ही लाईट लावायचं नाही, तुम्ही टी व्ही लावायचा नाही, तुम्ही रेडिओ चालू करायचा नाही. मग काय बघायचं माणसाने, म्हाताऱ्या माणसाने काय बघायचं?
हे अधिकारी का?
हं?
थांबा थांबा थांबा. अधिकारी कोणता आहे? हे बघा, महानगरपालिकेचे अधिकारी सांगतो बरं का, ज्यांना पाकिटं मिळालेत ते. कोणता वाला आहे?
तिथं आले होते, तिथं आले होते.
नाही नाही, त्यांना पाकिटं मिळाले काय सांगू नका ते आम्हाला. आबा हा अधिकारी पाकिटं मिळाल्याशिवाय आता मी कंप्लेंट देतो ना समोर, किती वेळात कारवाई करता बघतो ना. मी हॉटेलची कंप्लेंट देतो, मी बिअर बारची कंप्लेंट देतो. हे किती किती वेळात कारवाई करता बघू आपण. हे दक्ष आपलं नाशिक महानगरपालिका आहे ना, अतिक्रमण विभाग किती वेळात कारवाई करते हेच आपल्याला पाहायचं आहे. जसं या आजीच्या घरा दाखवा, जसं या आजीच्या घरावर हातोडा पाडतायत ना, कंप्लेंट दिल्यानंतर आजीच्या घरावर हातोडा पाडतायत ना, तसं मी पण आहे ना हॉटेलचा आणि बिअर बारचा आहे ना लगेच मी इथे ना कंप्लेंट देतोय. ती खत्री मॅडम किती वेळात आहे ना त्याच्यावरती खत्री मॅडम कारवाई करतात हे मला बघायचं. आता अधिकारी दाखवतो मी तुम्हाला. यांना पाकिटं पोचलेत असं आमचं आहे ना, यांच्यावर आरोप आहे आणि आरोप निदाड्या छाती नाही तो का मागं पुढं नाही आहे. हां, हे पोलीस प्रशासन आहे का? पोलीस पण आलेत.
घराला बोगदे पाडलेले ते दाखवतो तुम्हाला.
बोलवलं.